प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
पंच्याहत्तर वर्षीय वृद्धेवर युवकाचा बलात्कार. वाळवा तालुक्यातील एका गावात पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धेवर युवकाने बलात्कार केल्याचा संतापजनक प्रकार शनिवारी घडला. संतप्त नागरिकांनी युवकाला पकडून बेदम चोप दिला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन सोमनाथ चंद्रकांत शिंदे वय अठ्ठावीस या संशयिताला ताब्यात घेतला आहे. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पीडित वृद्धेवर सांगली येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वृद्धा ही पुतण्याच्या कुटुंबाबरोबर राहत होती. सोमनाथ याचे वृद्धेच्या घरात येणं जाणं होतं. शनिवारी तिच्या घरातील इतर लोक बाहेर गेले होते. वृद्धा घरात एकटीच होती. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास संशयित सोमनाथ हा घरात वृद्धेच्या घरात शिरला. त्याने वृद्धेवर बलात्कार केला. तिने आरडाओरडा केल्याने शेजारील महिलांनी वृद्धेच्या घराकडे धाव घेतली. महिलांनी संशयित सोमनाथ याला पकडून चोप दिला. या प्रकाराची माहिती परिसरातील नागरिकांना मिळताच सोमनाथ याला त्यांनी बेदम मारहाण केली. लोकांनी घडलेल्या प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत सोमनाथ याला ताब्यात घेतलं. वृद्धेला इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तेथे नागरिकांनी गर्दी केली होती. पोलीस अधिकाऱ्यांनी रुग्णालयातच वृद्धेचे जबाब घेतले. तिच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली येथील सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आलं आहे.